नक्की ऐका, कायम निरोगी राहण्यासाठी महत्त्वाच्या गोष्टी. नंबर 1, साले असलेली मूग डाळ, शुद्ध देशी तूप, हिंग आणि जिरे यांचा तडका मारून खाल्ल्यास वात, पित्त आणि कफ हे तिन्ही दोष शांत होतात. नंबर 2, जर तुमच्या शरीरात लोहाची कमतरता असेल तर तुम्ही रोज पोहे खावेत. तुमच्या शरीरातील लोहाची कमतरता दूर होईल. नंबर 3, स्टीम म्हणजे चेहऱ्यावर वाफ घेतल्याने त्वचा निरोगी तर होतेच, शिवाय तिची चमकही वाढते. वाफवलेल्या पाण्यात काही औषधी वनस्पती घालून आपण ते अधिक प्रभावी बनवू शकता. नंबर 4, वाफलत्या पाण्यात काकडीचे तुकडे मिसळा आणि लव्हेंडर तेलाचे काही थेंब असलेली ग्रीन टी बॅग घाला. या पाण्याने वाफ घ्या, त्वचा फुलेल. नंबर 5, सालासह वेलची अर्धवट जाळून कापडातून चाळून तिची चूर्ण तूप साखर मिसळून खाल्ल्याने कोरडा खोकला बरा होतो. नंबर 6, प्रत्येक प्रकारे लिंबाचा वापर त्वचेसाठी फायदेशीर ठरतो. वाफलत्या पाण्यात वाफरलेली लिंबाची साल घालून ग्रीन टी बॅग आणि पुदिना तेल मिक्स करा. या पाण्यातून वाफ घेतल्याने त्वचा डिटॉक्सिफाय होते, ज्यामुळे तिची चमक वाढते. नंबर 7, कांद्याचा रस थोडा कोमट करून कानात टाकल्याने कानदुखी दूर होते. नंबर 8, जुलाब होत असल्यास चहाची पत्ती 1 चमचा पाण्यात टाकून खाल्ल्याने अतिसारापासून लवकर आराम मिळतो.